नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. gharo ghari matichya chuli ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे ह्या ऐश्वर्याने सारंगला आपल्या हाताशी धरून इकडे कंपनीच्या कारभारामध्ये डौलाडोळ करण्याचा प्रयत्न केलेला असतो. कारण ऐश्वर्याला वाटत असतं की आता घरातील मालकीन तर मीच बनावं आणि जानकीला मोलकरीण बनावं आणि ह्या ऋषिकेशला पण कंपनीच्या कारभारामध्ये तोंड खुपसण्याचा प्रयत्न करून देऊ नये आणि माझ्या सारंगने सर्व ठिकाणी मालक बनावं, असं पण आता ह्या ऐश्वर्याचं म्हणणं असतं. परंतु ज्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या घरामध्ये सारंग कोर कमिटीची फाईल घेते आणि त्या फाईलच्या लिस्टमध्ये आपल्या डॅडांचं नाव घालते आणि एक नावावर क्रॉस लाईन ओढून टाकते. त्यानंतर मित्रांनो पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे तर ऋषिकेश घर सोडून गेलेला असतो, कारण ही सुमित्रा या ऋषिकेशवर खूप भडकलेली असते. या ऋषिकेशने जेव्हा पार्वती आईचं श्राद्ध घातलेलं असतं हे काही या सुमित्राला मान्य नसतं, कारण ऋषिकेश आपल्या आईशी सर्व सत्य न सांगून गेल्यामुळे ही सुमित्रा खूप रागवलेली असते आणि जानकीला हे सर्व सत्य माहीत असताना जानकीने आपल्याला का सांगितलं नाही, जानकीसुद्धा आपल्याशी का खोटं वागली याचा राग सुमित्राला असतो. आणि त्यामध्येच आता ह्या ऐश्वर्याने खूप काही कान भरण्याचं काम या सुमित्राचं केलेलं असतं आणि ह्या सुमित्राची आई म्हणजे आजीसुद्धा या ऐश्वर्याला खूप काही साथ देत असते. परंतु मित्रांनो सर्व गोष्टींचा पर्दाफाश आता लवकरच होणार असतो, कारण इकडे ज्यावेळेस आता हा ऋषिकेश इकडे देवीच्या मंदिरामध्ये आलेला असतो आणि देवीच्या मंदिरामध्ये हा ऋषिकेश ज्यावेळेस देवीचा घंटा वाजवत असतो, ऋषिकेशच्या हातातून खूप रक्त येत असते, तरीसुद्धा ऋषिकेश काही घंटा वाजवण्याचा बंद झालेला नसतो. इकडे जानकी ही खूप सैरावैर होऊन या ऋषिकेशला शोधत असते. ज्यावेळेस ह्या जानकीच्या कानावर घंटा वाजवण्याचा आवाज येतो त्यावेळेस आता जानकी विचार करू लागते की नक्कीच हे आता मंदिरामध्ये गेले आहे. त्यावेळेस आता जानकी ही धावत पळत इकडे मंदिरामध्ये येते आणि खरोखर ऋषिकेश हा मंदिरामध्येच असतो. आता समोर ऋषिकेशला बघून या जानकीच्या जीवात थोडासा जीव येतो. आता जानकी लगेच ऋषिकेशच्या जवळ जाते आणि बोलते की अहो तुम्ही काय चालवलं हे. त्यावर आता ऋषिकेश बोलतो की काय करू जानकी, तूच मला सांग. अगं एकीकडे मी आईचं श्राद्ध घालायला गेलो आणि दुसरीकडे एकीकडे एका आईचा वाढदिवस. आता एकीकडे जेव्हा आईचं श्राद्ध घालत होतो तेव्हा दुसरी आई तिथे आली आणि दुसऱ्या आईने सर्व काही सत्य बघितलं आणि मी आता काय करणार, माझ्या जागेवर कुणी जरी असते तर काय केलं असतं, असे पण आता ऋषिकेश या जानकीला सांगत असतो. त्याच वेळेस ऋषिकेशच्या हातून पाण्याच्या धारा वाहत असतात. ऋषिकेश या जानकीला बोलतो की अगं एका आईने तर मला इतक्या काही मनांच्या जखमा केल्या आहेत आणि इतके काही सर्व काही त्या जखमा झाल्या आहेत त्या कधीच भरून निघणार नाही, अशी पण आता हा ऋषिकेश या जानकीला बोलतो. त्यावर आता जानकी बोलते की अहो प्लीज तुम्ही असं रागावू नका, जरी पण तुमच्या मनाला ज्या जखमा झालेल्या आहेत त्या देवच भरून काढेल आणि देवच काहीतरी मार्ग काढेल, त्यामुळे तुम्ही प्लीज टेन्शन घेऊ नका, असेही हुशार जानकी या ऋषिकेशच्या मनामध्ये जे काही गैरसमज झालेले असतात ते बाजूला करत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे या ऋषिकेशची जी कंपनी असते त्या कंपनीमधून एका व्यक्तीचा फोन सारंगला येतो आणि तो व्यक्ती सारंगला बोलतो की आता लवकरच कोर कमिटीची मीटिंग होणार आहे, त्यासाठी साहेब कुठे गेले आहेत, नेमकं त्या दोघांचा एक कॉल लागत नसल्याचे पण हा व्यक्ती या सारंगला सांगतो. त्यानंतर सारंग हा रूममध्येच असतो. आता सारंगला लगेच खूप टेन्शन येतं. सारंग बोलतो की थांबा, तुम्ही डायरेक्ट निर्णय घेऊ नका, मी कॉल करतो आणि पुन्हा सांगतो. आता ऐश्वर्याने सर्व काही सारंगचं बोलणं ऐकलेलं असतं. आता ऐश्वर्या लगेच बोलते की अहो तुम्ही पण ह्या घरातील एक व्यक्ती आहात, तुम्हाला पण हा निर्णय घेण्याचा अधिकार आहे, मग तुम्ही का बरं हा निर्णय घेऊ शकत नाही, तुम्ही पण हा निर्णय घ्या, मी आहे ना तुमच्याबरोबर, असे पण आता ही ऐश्वर्या या सारंगला बोलते. तर सारंग बोलतो की नाही ऐश्वर्या, अगं कंपनीमधील सर्व काही कारभार दादाच बघतो, दादाला जर हे सत्य कळालं की मी हा निर्णय घेतला तर दादा माझ्यावर रागावेल, असे हा सारंग या ऐश्वर्याला सांगतो. आता ऐश्वर्या बोलते की नाही नाही, आपण एक काम करूयात, आपण आईंकडे जाऊयात. आता ही ऐश्वर्या सारंगला घेऊन इकडे आईंच्या रूममध्ये येते आणि आईंना बोलते की आई सॉरी बरं का, मी तुम्हाला न विचारता रूममध्ये आले. त्यानंतर आता ही सुमित्रा बोलते की बोल काय काम आहे ऐश्वर्या तुझं. आता ऐश्वर्या बोलते की हे बघा कंपनी तर तुमच्या नावावर आहे. तर सुमित्रा बोलते की हो ठीक आहे, कंपनी माझ्याच नावावर आहे. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या बोलते की अहो कंपनीमध्ये कोर कमिटीची मीटिंग होणार आहे, त्यासाठी सारंगला कंपनीमधून फोन आला की तुम्ही या कोर कमिटीसाठी जी लिस्ट आहे ती लिस्ट पाठवा. त्यानंतर मग मला एक म्हणायचं, जी कोर कमिटी होणार आहे या कोर कमिटीच्या लिस्टमध्ये मी माझ्या डॅडांचं नाव ॲड केलेलं आहे, एवढंच फक्त, असे पण आता ही ऐश्वर्या सुमित्राला सांगते. आता सुमित्रा बोलते की फक्त एवढंच ना, अगं त्यामध्ये कसलं काही टेन्शन घेण्यासारखं आहे. आता हा सारंग बोलतो की अगं आई, परंतु सर्व काही कंपनीचा कारभार दादाच बघतो ना, मग मी कशाला काय निर्णय घेऊ. आता ही सुमित्रा बोलते की अरे मी आहे तुझ्या बाजूने, अरे तुला एवढी खमकी बायको साथ देते, मग तू का माघार घेतोस, आम्ही आहेत ना तुझ्या पाठीमागे, असे पण आता ही सुमित्रा या सारंगला आणखीनच धीर देते. त्यामुळे आता पण आता सर्व काही गोष्टीला तयार होतो. पुढे असं बघायला मिळतं की आता मित्रांनो ज्यावेळेस ऋषिकेश व जानकी दोघे मंदिरामधून घरी येतात आणि हे सर्व सत्य जेव्हा जानकी व ऋषिकेशला कळतं, इकडे पण आता सारंग छान तयार होऊन दुसऱ्या दिवशी इकडे मीटिंगला म्हणजे ऑफिसमध्ये येतो. त्यावेळेस आता सर्व काही निर्णय आणि ती फाईल हा ऑफिसमधील एक व्यक्ती बघतो आणि तो या सारंगला बोलतो की नाही, तुम्ही जे काही हा निर्णय घेतलेले आहेत ते ऋषिकेश सरांना मान्य असणार नाही, ते ते माझ्यावरच रागवतील, असे पण आता हा व्यक्ती सारंगला सांगतो. तर सारंग बोलतो की नाही नाही, दादा नाही रागवणार, कारण मी पण त्या घरातील एक व्यक्तीच आहे ना, मला पण हक्क आहे, असे पण आता हा सारंग या व्यक्तीला सांगतो. त्यानंतर पुढे आता हा व्यक्ती लगेच ऋषिकेशला कॉल करून सर्व सत्य सांगतो. ऋषिकेश इकडे धावत पळतच आता सारंगच्या जवळ जातो आणि सारंगला बोलतो की सारंग, जी कोर कमिटीची फाईल होती त्या लिस्टमध्ये तुला नाव चेंज करायला कुणी सांगितलं होतं, असे पण आता हा ऋषिकेश या सारंगला विचारतो. त्यावर आता सारंग लगेच या ऋषिकेशकडेच बघत राहतो. ऐश्वर्यासुद्धा असते. तेवढ्यामध्ये सुमित्रा तिथे येते आणि सुमित्रा ह्या ऋषिकेशला बोलते की अरे, मी दिलाय त्याला हक्क, कारण तो पण माझा एक मुलगाच आहे. तू तर सावत्र आहे, परंतु तो माझा स्वतःचा मुलगा आहे. त्यामुळे पुन्हा त्याला कधी विचारू नको की तुला कंपनीमध्ये अधिकार कोणी दिलाय, असे पण आता सुमित्रा जेव्हा या ऋषिकेशला बोलते तेव्हा तर इकडे जानकीला धक्काच बसतो. इकडे जानकी रूममध्ये जाऊन बसते. जानकी खूप विचार करत असते. नाना घरी येतात. आता नाना जानकीला बोलतात की अगं जानकी, कसला टेन्शन घेतेस तू एवढं, काय झालं? त्यावर आता जानकी बोलते की नाना, तुम्ही ऋषिकेशवर एक जबाबदारी सोपवली, परंतु जे घडायचं तेच झालं. मला ज्याची भीती होती तेच होऊन बसले. नाना बोलतात की नेमकं जानकी काय झालं, अगं तू सांग मला. आता जानकी सर्व घडलेला प्रकार सांगते. ज्यावेळेस ऋषिकेशनी नदी तीरावर जाऊन पार्वती आईंचं श्राद्ध घातलं त्यावेळेस आई तिथे कशापर्यंत पोचल्या हे सर्व ऐश्वर्याने कांड केलं. इकडे या कंपनीच्या फाईलमध्ये ह्या ऐश्वर्यानेच ते सर्व काही नाव ॲड केल्याचं पण सत्य आता ही जानकी या नानांना सांगते. ते ऐकून तर नाना खूप भडकतात. आता नानांना वाटतं की आपणच ऋषिकेशवर ही सर्व जबाबदारी सोपवली आणि सुमित्राने ऋषिकेशवर रागवण्याचं एवढं काही कारण नाहीच ना, असे पण नाना विचार करू लागतात. नाना बोलतात की थांब आता, मी लगेच या सुमित्राकडे जातो आणि तिला त्याचा जाब विचारतो. आणि ऐश्वर्याला सुद्धा काय गरज आहे एवढ्या लवकर कंपनीच्या कारभारामध्ये तिला डवळाडवळ करायची काय गरज आहे, असे पण नाना या जानकीला बोलतात आणि बोलतात की तू टेन्शन घेऊ नको जानकी, आता मी बघ सर्व काय काय करतो ते, असे पण नाना या जानकीला बोलतात. तर जानकी बोलते की नाना प्लीज तुम्ही काही असं करू नका, कारण घरांच्या नात्यामध्ये जो काही गुंता झालेला असतो तो अगदी हळूहळू सोडवायचा असतो, नाहीतर नाती तुटायला कधी वेळ लागतो ते सांगू शकत नाही, असे पण ही हुशार जानकी आता नानांना सांगते. तर नाना बोलतात की नाही जानकी, तू आता प्लीज टेन्शन घेऊ नको, मी करतो सर्व माझ्या पद्धतीने, असे पण नाना या जानकीला बोलतात. आणि इकडे लगेच या सुमित्राच्या रूममध्ये येतात. आता सुमित्राच्या रूममध्ये आल्यानंतर नाना या सुमित्राला बोलतात की काय गं सुमित्रा, अगं मी 2-3 दिवस बाहेर गेलो आणि घरामध्ये काय होऊन बसलं, अगं तू शानी आहे, तू तरी कुणाचं ऐकायला नको होतं, असे पण आता नाना ह्या सुमित्राला बोलतात. आता सुमित्रा बोलते की अहो तसं काही नाही आहे, तुम्हाला मी सर्व काही घडलेला प्रकार सांगते. मग मला सांगा, ऋषिकेशला जरी पार्वती आईचं श्राद्ध घालायचं होतं मग त्याने माझ्या कानावर का गोष्टी घातल्या नाही? त्यांनी नवरा बायकोंनी का लपवून ठेवलं? असे पण आता ही सुमित्रा या नानांना सांगते. त्यावर नाना बोलतात की मला ते बाकी काही माहीत नाही, मीच त्याच्यावरती जबाबदारी सोपवली होती. आता मला काय माहीत ग, तुझा वाढदिवस आणि त्या पार्वतीचं श्राद्ध एकाच दिवशी येईल, त्यामध्ये त्याची काहीच चूक नाही आहे, हे सर्व मीच करायला त्याला सांगितले होते, असे पण आता हे नाना या सुमित्राला सांगतात. आणि त्याच वेळेस आता सुमित्रा बोलते की जाऊ द्या, माझं चुकलं, मी जो काही ऋषिकेशच्या बाबतीमध्ये गैरसमज करून घेतला आहे तो मी आता सोडून देते आणि ऋषिकेशला सर्व काही सत्य विसरून ऋषिकेशची मी आता चांगलं वागते, असे सुमित्रा ही नानांना शब्द देते. त्यानंतर पुढे आता तेवढ्यात ऐश्वर्या तिथे येते. आता तर ऐश्वर्याचं सुद्धा सर्व काही कांड ह्या नानांना माहीत असतं. आता नाना तर ऐश्वर्यावर खूप भडकतात आणि त्याच वेळेस आता नाना ऐश्वर्यावर इतके काही भडकतात, आता ऐश्वर्या तर या नानांपुढे अगदी गप्प येऊन उभी राहते. त्यानंतर नाना बोलतात की काय ऐश्वर्या, तुला काय गरज होती ग, तू त्या कोर कमिटीच्या फाईलमध्ये नाव कुणाला विचारून ॲड केलं? तू एवढी शहाणी झाली आहेस का? घरामध्ये तू सून आहेस ना, मग सुनेसारखेच वागायचं. अजूनपर्यंत जानकीने असे कधी पाऊल उचलले नाही आणि तू लगेच आता आली आणि लगेच शहाणी झाली का? घरामध्ये गप्प राहायचं, अजिबात इकडे तिकडे नाक खुपसण्याचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर माझ्या इतकं कुणी बरं वाईट असणार नाही. आणि तुला जर जास्त शहाणपणा दाखवायचा असेल तर आत्ताच्या आत्ता घराबाहेर जा, असे पण आता हे नाना या ऐश्वर्याला चांगलंच धमकावतात. आता ही ऐश्वर्या अगदी खाली बघत राहते. आता तर इकडे ह्या नानांनी सर्व काही पर्दाफाश केलेला असतो. आता जानकीला तर बरं वाटत असतं. इकडे आता ही सुमित्रा तर आपल्या तोंडालाच हात लावते, कारण आता सुमित्राला पण माहीत असतं की नाना खूप भडकलेले आहेत, आता आपण गप्पच बसायला हवं, असे पण आता सुमित्रा ही या नानाकडेच बघत राहते. कारण जो काही या ऐश्वर्याने सर्व काही या सारंगला आणि सुमित्राला हाताशी धरून खूप मोठे जे कट कारस्थान केलेले असते त्याचा पर्दाफाश आता नानांनी चांगलाच केलेला असतो. तर मित्रांनो, आता पुढे नेमकं काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.